चल पोरी, आज बनवू कोरड्याची भाजी. पहिले तर गॅस चालू करायचा. गॅसवर ठेवायचा तवा. तव्यावर टाकायचा कांदा, हिरव्या मिरच्या, तेल टाकायचं, मसाला खरपूस भाजून घ्यायचा. जेवढी भाजी करायची तेवढे शेंगदाणे टाकायचे. शेंगदाण्याच्या सोबती धने. आता करा इकडून तिकडून, घ्या काढून. थोडंसं खोबरं घ्यायचं, ते पण खरपूस भाजायचं. खोबरे घ्या काढून. तुमच्या घरी असन पाटा तर पाट्यावर वाटा, नसन पाटा तर मिक्सरमध्ये वाटा. वाटण्यामध्ये कोथिंबीर, अद्रक, लसूण पण आपण घेतलेला आहे. आता घ्या सर्व मसाला दन दन वाटून. झाला मसाला वाटून, घ्या काढून. आता गॅसवर ठेवा तवा. तव्यावर टाका कांदा आणि कोरडा, घ्या खरपूस भाजून. खरं बघायचं बोललं तर याला सांडगं बोलतात, पण आमच्या भाषेमध्ये याला कोरडा बोलतात. पोरी, तुमच्याकडे सांडग्याला काय बोलतात? आता द्या फोडणी. भगोन्यात टाका तेल, टमाटर, वाटेल मसाला, मसाल्याच्या सोबती हळद. आता करा इकडून तिकडून, सोबती करा मीठ. सर्व एकजूट झालं की लगेच भाजलेला कोरडा आणि कांदा टाकून द्यायचा. आता घ्या हलवून. जेवढा रस्सा बनवायचा आहे तेवढं पाणी टाकायचं. पाणी टाकणं झालं की झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर किमान दहा मिनिटं तरी कोरडा शिजू द्यायचा. भाजी शिजली की थपाथप भाकरी थापाच्या. झाल्या भाकरी, घ्या खाऊन.